चला झाली चालू. किकने चालू करावी लागते रे तुला बाबा डार्लिंग. आता काय होतंय? चला Ganpati बाप्पा मोरया, सिद्धटेकच्या सिद्धिविनायकचा विजय असो. Ganpati बाप्पा मोरया, हर हर महादेव, जय श्रीराम. चालेल, मस्त झालं दर्शन सिद्धिविनायकचं. आणि आम्ही आता सिद्धटेकवरून निघतोय आमच्या पुढच्या प्रवासासाठी. ते आहे रांजणगावचा महागणपती. हि रांजणगावचा महागणपती इथून पंच्याहत्तर किलोमीटर आहे अंतरावरती. खरं तर आम्हाला निघायचं होतं सकाळी पहाटे पाच वाजता, पण आम्हाला उठायलाच नऊ वाजले. पण काल तीनशे किलोमीटर आम्ही गाडी खेचली होती दोघांनी. आमचं पूर्ण अंग पण पूर्ण दुखत <laughs> जड झालेलं पूर्ण. एवढ्या राईडची कधी सवय नाही आहे, पण कधीतरी सवय करून घेतली पाहिजे ना बाबा, पुढे कामी येईल. पण कालचा एक वेगळाच अनुभव होता. पहिल्यांदा आम्ही तीनशे किलोमीटर खेचली गाडी दोघांनी. चल, इथे एक मला गेटवरती फोटो काढायचा आहे. रांजणगावचा मॅप लावून टाकूया पटपट. रांजणगाव नेट बंद आहे यार, नेट चालू करू. रांजण नेट सेट करून घेऊया. दौंड इथून आहे सतरा किलोमीटर. चला तर झाला प्रवास, फोटोशूट सगळं फायनल झालं. मस्त मस्त फोटो काढले, इंस्टाग्रामवर मस्त पोस्ट करणार. आता सगळ्यात पहिलं गाठायचं आहे दौंड. वा यार, आजचं वातावरण एकदम कालच्या सारखंच आहे दुपारचं. तर एक्झॅक्ट सकाळचे वाजले साडे दहा आणि आम्ही निघालो आहोत सिद्धटेक सिद्धिविनायकवरून रांजणगावसाठी. रांजणगावाला गावाला महागणपती, हे रांजणगावच्या महागणपती, तुझे दोन भक्त येत आहेत आणि दोन भक्तांना सावकाश सांभाळून घेऊन ये, हे तुझं काम आहे.
ते खरं तर बाप्पा तुझे जेवढे पण आभार मानू तेवढे कमी असतील, कारण की मी तर कधी विचार नव्हता केला की अशी मी Astavinayak ride करेल. घरी प्लॅन आखलेले पण असं अचानक करेल हे कधी असं मी डिसाईड नव्हतं केलं. ए हे तीन स्पीड ब्रेकर माझा बापा हे काढ रे इथून. हे चार, एक दोन तीन चार पाच आहेत, एक दोन तीन चार पाच, ए नको. वा, रस्ता मोकळा एकदम. सरळ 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 जाऊया दौंडला. विजिबिलिटी कमी झाली डिस्प्लेची यार. ह्या ह्याच्यात आहे ना डिस्प्ले नीट दिसत नाही. वा, आज वात आज गरम पण नाही असं होत आहे, थंड पण नाही. न वारा एकदम थंडगार लागतोय. आणि या रायडिंग गिअर्समध्ये तर हवा कशी एकदम खेळती राहते. जी टी एअर फोर, रायनॉक्सचा जी टी एअर फोर आवडला जॅकेट आपल्याला हा. खरं तर मला रायडिंग ग्लव्स घातले पाहिजे होते, पण कसं सतरा वेळा मोबाईल काढावा लागतोय ना, आणि त्या ग्लव्समधून कसं हे स्क्रीन टच होत नाही लवकर. बघू पुढे जेव्हा जिथे मोबाईलचा वापर नाही होणार तिथे मी काढेल. इथे का सत्याहत्तर किलोमीटर आहे, पटकन साडे दहा वाजलेत. आता बघूया अंतर किती वेळात कापतो. खरं तर घाई तर नाही करत आहे, पण लवकरात लवकर पोहोचायचं आहे, कारण तिथून आम्हाला जायचं आहे रांजणगाव ते ओझर, ओझर नंतर लेण्याद्री. आणि माळशेजमध्ये पावसाचा काय आरातारा आहे माहिती नाही, कारण सकाळी मी फोन केलेला घरी आईला आणि आईला पावसाचा आरातारा विचारला. आई बोलले ठाण्यात पाऊस आहे येऊन जाऊन. आता ठाण्यामध्ये पाऊस आहे तर माळशेज घाटामध्ये ढग तर अडले असतील. हे माझ्या Ganpati बाप्पा, आम्हाला माळशेज घाटामध्ये तर कुठेच पाऊस नको देऊस, आता सुखरूप घरी पोहोचव. आणि त्यात मला आज रात्री जायचं आहे ऑफिसला नाईट शिफ्टला. सुट्टी संपली आहे, आज पोहोचायचंच आहे ठाण्याला काही करून. ह्याला काय, हा फ्रीलान्सर आहे ऋषी, त्याला काय घरी पोहोचला तर झोपायचं आहे, मला ऑफिसला पळायचं आहे. असं असतं कॉर्पोरेट लाईफचं.
तर आता पोचलो आहे दौंडला. अच्छा, दौंड इथून बरं साठ किलोमीटर राहिलंय अंतर. पोचलो आहे आता काष्टीला. काष्टी. ए गुगल मॅप कुठून घेऊन आलास आम्हाला? Off road off road off road, Ladakh, लडाखची practice, लडाखची practice. आला थोड्या वेळासाठीच होता. नशीब. अ घोड नदी. धूळ गेली रे बाबा कशात. ही आहे आपली घोड नदी. अकरा बारा वाजे वाजले अकरा, अजून पन्नास किलोमीटर बाकी आहे. बारा वाजेपर्यंत पोहोचू गावला. अजून कालपासून आहे ना दोन वेळा मी टाकी फुल केली आहे, तर साडेआठशे रुपयाचं पेट्रोल लागलेलं आहे. एक थोडक्यात आहे ना आमचा एक खर्च सांगतो. आमचा जो खर्च आहे ना, पहिल्या दिवशी आम्ही निघालो तर पेट्रोलचा खर्च सोडून देऊया आपण. जो लंच पहिल्या दिवशी आम्हाला बरोबर तीनशे रुपये जेवणाचे झाले दुपारी. त्यानंतर आम्ही रूम गेली पाचशे रुपये पहिल्या दिवशी आणि शंभर रुपये नाश्ता, असा आमचा पहिल्या दिवशी नऊशे रुपये असा दोघांचा खर्च झाला. म्हणजे एकाचा खर्च पकडला तर साडेचारशे रुपये. राऊंड फिगर पाचशे रुपये करून टाकूया आपण. थोडाफार इथे होते आम्ही काही चॉकलेट वगैरे खाल्लं, हे दुर्वा वगैरे दुर्वा फुलं घेतली त्याचं. त्यानंतर आम्ही दुसऱ्या दिवशी दुसऱ्या दिवशी जी आमची रूम आहे ती सहाशे रुपयाची पडली, बरोबर साडेतीनशे रुपयाचं जेवण. <coughs> आणि नाश्ता थोडाफार असे मिळून अकराशे रुपये दुसऱ्या दिवशी. म्हणजे आतापर्यंत आम्हाला दोन हजार प्रत्येकी आम्हाला बाराशे रुपये खर्च आलेला आहे. बाराशे म्हणजे अक हजार रुपये खर्च आलेला आहे पकडा पर पर्सन. आम्ही प्रसाद प्रसाद जे काय घेतलं असेल आम्ही त्याचा आम्ही खर्च याच्यात नाही टाकला आहे, तो आपापला पर्सनल खर्च आहे. या या ट्रिपचा जो खर्च आहे प्रत्येकी अजून तरी हजार रुपये आलेला आहे आणि आठशे अठराशे रुपये असे माझे दोन दिवसाचे झाले. आजचा दिवस आहे तिसरा, तरी अजून तरी पेट्रोल तरी नाही आहे. पेट्रोल गाडीमध्ये रांजणगावपर्यंत जाईल, रांजणगावला टँक फुल करेल. करडे करडे ते पोचलो रांजणगावसाठी लेफ्ट दाखवते. आहे रांजणगाव. हा बघ किती सुसाट बघ किती आहे, सुसाट बघ किती आहे हा. आरामात जा भाई. हे तर रांजणगावला पोचलेलो आहे. दुपारच्या बरोबर बारा वाजता रांजणगावमध्ये पोचलो आम्ही. आता मंदिर कुठे आहे? मंदिरचा मॅप नव्हता टाकला यार मी. कुठे आहे एक्झॅक्ट मंदिर यार? रांजणगाव तर आलं, कम्प्युटर दाखवतंय इथे. हम्म इथूनच आहे महागणपती रांजणगावचा.
हाय गेट. जाऊया आतमध्ये. पार्किंगची स्पेस तर खूप मोठी आहे. आतमध्ये जाईल ना? तर बरोबर आहे. <clears throat> गुगल मॅपने थोडंसं फिरवून टाकलेलं. एकदम छान असं दर्शन झालं महागणपतीचं. आता जो आपला रूट आहे तो सरळ ओझर. सांगी पिंपरी दुमला, पिंपरी दुमला. वा यार, खरंच पूर्ण सार्थक झालं माझं, सार्थक येऊन. समोर एक मस्त व्ह्यू होणार आहे समोर आता. गोट्या व्ह्यू बघ, इच्छा का व्ह्यू बघ, व्ह्यू. काय काय हा केली केली. हा हे थांब. ओझर काका, ओझरला जायचंय. इथून जाऊ, हायवे सोडून नका नारायणगावला सरळ. हां ठीक आहे, धन्यवाद काका. ओझर क्षेत्र विघ्नहर, सर्वांची भक्तांची संकटे दूर केली जातील. सर्वांचं स्वागत आहे ओझर विघ्नेश्वरात.
श्री विघ्नहर गणेश मंदिर ओझर राईटला आलो, पोचलो. चला Ganpati बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. हे विघ्नेश्वर महाराज, नीट आणलंच बाबा आम्हाला. बाईकची पावती बाईक इथेच लावावी लागणार. अशा प्रकारे आपलं आपल्या ट्रिपचं सातवा गणपतीचं दर्शन झालेलं आहे ओझर. इथे एक दोघांच्या गाडीचा फोटो घेऊ, एक फोटो घेऊ ना इथं का वरती काय इथं. हे Ganpati बाप्पा धन्यवाद, तुझ्या मनापासून आभार, इथपर्यंत आणलंस. चल श्री अष्टविनायक क्षेत्र ओझर. चला भेटू आता सावकाश आरामात एकदम. पुन्हा येईन इकडं, आवडलं आपल्याला ओझरला. दर्शन पण एकदम मस्त झालं आरामात एकदम. इथून ओझरवरून प्रसाद खूप घेतलाय मी घरच्यांसाठी, बाजूवाल्यांसाठी, आपल्या ऑफिसवाल्यांसाठी. आता इथून सरळ आपल्याला जायचं आहे. डोळ्यात डोळ्यात गेला. चला Ganpati बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, हर हर महादेव, जय श्रीराम. आता आपला आपल्या राईडचा आता आपल्या अष्टविनायक राईडचा आठ नंबरचा Ganpati, आठ नंबरचा आहे आपला आठवा Ganpati आहे, लेण्याद्रीचा गिरिजात्मज. Lenyadri fourteen point five kilometres, Malshej अडतीस किलोमीटर, जुन्नर दहा किलोमीटर.
मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे, Ganpati बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, Ganpati बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, मोरया रे बाप्पा मोरया रे. माझा Ganpati सण अजून संप संपलाच नाहीये. असं वाटतं ना ही राईड मी दरवर्षी करू. सरळ जायचं आहे आतापर्यंत तरी सरळच, एकदम थेट. लेण्याद्री फाटा. आपल्या राईडचा आठवा Ganpati क्षेत्र लेण्याद्री गिरिजात्मज. बोला गिरिजात्मज महाराज की जय. हा आपल्या राईडचा आठवा Ganpati आणि शेवटचा Ganpati. हा आपल्या राईडचा आठवा Ganpati. हे क हा Ganpati झाला, दर्शन घेतलं, थोडा वेळ बसणार इथे आणि सरळ बाप्पाचं दर्शन करणार आणि थोडा वेळ बसणार आणि अंधार लगेच निघणार, कारण मला अंधार व्हायच्या आत माळशेज घाट खाली उतरायचा आहे, कारण की आज मला जायचं आहे रात्री ऑफिसला.
चला, लेण्याद्रीच्या गिरिजात्मक अशा प्रकारे आमचा अष्टविनायकमधला आठवा Ganpati पण झालेला आहे आमच्या ट्रिपचा. आणि आता एकदम सकाळ संध्याकाळचे वाजले साडेपाच आणि इथून आम्हाला कल्टी मारायचे घरी. होप तुम्हाला माझ्या ना या व्हिडिओ आवडल्या असतील. कसा वाटला माझा पहिला प्रयत्न आहे ना ते मला नक्की सांगा. आणि या माझ्या आहेत इंस्टाग्राम I D, इथे स्क्रीनवरती येत असतील त्या, त्यावर पण तुम्ही मला नक्की सांगू शकता की माझे पहिला प्रयत्न आणि पहिले असे व्हिडिओज आहेत ती Ashtavinayak ride, स्पेशली अष्टविनायक कशी झा राईड कशी झाली ते नक्की सांगा. आणि पुढच्या व्हिडिओजमध्ये अजून काय मी ॲड करू शकतो ब्लॉग्समध्ये <clears throat> तेही मला नक्की कमेंट करून सांगा, तेही मी सगळं कवर करेनच. आणि पहिला ब्लॉग आहे तर समजून द्या भा, तर हा पहिला ब्लॉग आहे तर समजून घ्या भावाला तुमच्या, कधी मी असा ब्लॉग वगैरे केला नव्हता. दोन मधून काय चालवते भाई. तर पोचलो आहे गणेश खिंडला, वरती आहे ती. आता माळशेज घाट एकदा आला की रस्ता पूर्ण तोंडपाठ आहे, तो का रस्ता लक्षात आहे तर तो आरामात जाऊ शकतो मी. फक्त आहे की अंधार पडायच्या आत मला माळशेज घाट क्रॉस करायचा आहे, का तोपर्यंत रस्त्याची विजिबिलिटी विजिबिलिटी आहे, दिसतोय रस्ता, तोपर्यंत सगळं ओके. एकदा जर अंधार पडला की स्पीड ऑटोमॅटिक स्लो होईल आमची. ओके, तर मित्रांनो अंधार पडलाय, तर हा व्हिडिओ मी इथेच एंड करतो. I hope so तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. शेवटी अंधार पडायच्या आधी आहे ना मला माळशेज संपवायचा होता, तर हा व्हिडिओ मी इथेच एंड करतो. होप सो तुम्हाला तो व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा जर आवडला असेल तर, आणि मला नक्की कमेंटमध्ये सांगा की पहिला हा माझा जो प्रयत्न होता तो कसा काय वाटला. तोपर्यंत तुम्ही पण फिरा, मी पण फिरतो. भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. ठीक आहे, चला तर thank you. Ganpati Bappa Morya.